Hello guys, hello everyone, welcome to Royal SwatiYogesh Vlogs. तर मंडळी, आपण आलेलो आहोत आता जॉर्ज स्ट्रीटवर. जॉर्ज स्ट्रीटवर आपण हाईप स्टोअरमध्ये जाणार आहोत नाही का, बुटं घेण्यासाठी. आणि 2-4 दिवसापासून आम्ही प्लॅन करत होतो की जायचं सिटीमध्ये, पण ॲक्च्युली खूप बिझी स्केड्यूल होता, त्याच्यामुळे जायला वेळ नाही मिळाला. पण आत्ता आपल्याकडे 2-3 तास आहे, फ्री टाईम आहे, तर एवढ्या टाईममध्ये आपण शूज परचेस करणार आहोत. आणि हाईप स्टोअर हे चूज करण्याचं कारण असं होतं की तिथं जे काम करतात लोक ते ॲक्च्युली आपल्या ओळखीचे आहेत आणि ते आपल्याला चांगली डील देतील ही गॅरंटी पण आहे नाही का. तर बघूया कसा एक्सपिरियन्स राहतो ते. तर आता आपण फक्त ॲझ्युम करतोय की आपल्याला चांगली डील मिळणार आहे, पण तिथं गेल्यावरच समजेल नाही का की एक्झॅक्ट काय होतं आपल्यासोबत. तर बघूया आपल्याला कोणतं शूज आवडतं ते आणि जाऊया, चेक करूया स्टोअरमध्ये काय अवेलेबल आहे. भावांनो, आपण रिबॉकची ही रेंज आपल्याला खूप आवडली नाही का. माझा one of the favourite design आहे ही, तर मी हीच फायनलाइज करणार आहे एखाद्या वेळेस. तर हे 4पैकी 5पैकी आपण डिसाईड करतोय आता सध्या. हा 1, 2, 3, 4 आणि 5, ऑलमोस्ट हाच फायनलाइज आपण करणार आहोत, कारण मला ह्याची डिझाईन पण खूप आवडलेली आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं क्राफ्टेड आहे आणि काहीतरी युनिक डिझाईन आहे नाही का. ही साईज थोडी मोठी आहे, तर ते आता 1 नंबर डाऊन घ्यायला गेलेलं आहे. तर हा 8 नंबर आहे, आपल्याला 7 नंबर लागतो नाही का. तर ते म्हटले की चेक करतो, ते आता गोडाऊनमध्ये चेक करताय नाही का. 7 नंबर भेटला तर मग वेल अँड गुड आहे, आपण यालाच फायनलाइज करणार आहोत. खूप छान अशी नवीन डिझाईन आहे, काहीतरी युनिक आहे नाही का. तर हा टोटल काहीतरी 25,000 रुपये जातो इंडियन रुपीजमध्ये. तर 25,000मधून काहीतरी 12,000, 12,500 डिस्काउंट आहे, कारण 50%वर लागलेला आहे नाही का. तर 50%वर आपल्याला मिळणार आहे, तर आपण ही डील सोडणार नाही. हा जो पॅटर्न आहे ना मित्रांनो, हा अमेरिकामध्ये सगळ्यात बेस्ट सेलर आहे नाही का, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आपण हा पॅटर्न चूज केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक सिम्पल पॅटर्न पण आहे त्यांचा, पण तो काही एवढा खास अट्रॅक्टिव्ह वाटत नाही मला. तर त्याच्यामुळे आपण याला कॅन्सल करून हा चूज करतोय आणि याला चांगला डिस्काउंट पण आहे. शूज खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो मित्रांनो. मी बऱ्याच दिवसांना प्लॅन करत होतो की आता नाईकी आपण वापरायचा नाही आहे, आपल्याला रिबॉककडं वळायचं आहे म्हणून. तर माझं फायनली ते स्वप्न पण पूर्ण झालेलं आहे आणि हे शूज खूप आवडलेत मला. या शूजच्या मॉडेलचे रिव्ह्यू पण पाहिले मी ऑनलाईन, तर खूप सुंदर असे रिव्ह्यूज आहेत, तर घ्यायला काहीच हरकत नाही आहे. बिल होतं आहे आपलं आता, समजेल किती बिल काढतो भाऊ आपलं. 50% डिस्काउंटची बोली करूनच आपण आतमध्ये घुसलो होतो नाही का.
Yes.
Thanks mate, have a good day.
The 40.
Shopping झाली होय. त्यांनी खूप छान आपल्याला डिस्काउंट वगैरे दिला, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे, नाही का? कारण एवढी चांगली डील मिळाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की यार चला, वर्थ it. आज आपण 2 तास इथं स्पेंड केले त्यांच्याजवळ, पण त्यांनी आपल्याला चांगला डिस्काउंट दिला आहे, नाही का? तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.